श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर आता पाण्याची बॉटल ते भरले आणि मी काळी लेगिन्स घातली होती. मंदिरात तसं जायचं नसतं, केंद्रामध्ये काळा कलर वापरायचा नसतो म्हणून. आणि लाडूचा काळं टी शर्ट होतं, त्याचंही ते चेंज केलं. मीही म्हणलं पॅन्टच चेंज करण्यापेक्षा डायरेक्ट साडीच घालूया म्हणून मग मंदिरात असं साडी पारंपरिक याच्यात छान वाटतं म्हणून साडी घातली. आणि मी आणि लाडू चाललोय आता आणि दादाला ट्युशनमध्ये सोडून केंद्रामध्ये. तर आरती हे सगळं जेवढं जमल तेवढं मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते थोडं भर, बाकीचं मी भरते. टोपणावरती पडले ना जास्त. काय अरे किती आगाऊ काम करतो बरं लाडू. आज नुसतं बडशोप खाते, उद्या शेमध्ये सगळं बडशोपच आहे आता. <laughs> इतके दिवस बदाम आणि शेंगदाणे होते, आता बडीशोप आहे. साडी घालून तयार झाले, तर चला जाऊ आता स्वामी समर्थ मंदिरामध्ये. तर छान असं मस्त म्हणजे गावाकडल्या याच्यासारखं मी तयार झाले आणि मला असं पण आवडतं आणि ड्रेसही घालते, थोडंफार इकडं तिकडं असतं. दादा बूट घालते बरं. दादा किती लाड करते तुझा, तू दादाला त्रास देतोय, रड रड चिडचिड. दादा बूट घालते, गुड बॉय आहे दादाला आपला. हा कुठं चाललाय तू? हा मंदिरात. श्री स्वामी समर्थ. हा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आम्ही निघालोय. बॉटल याच्यात टाक, टाक साईडनं समोर टाक रे थोडी बाळा. हा चल तूच घे बॅग. लॉक लावलं चल. असं ते कुठे एवढा पाऊस येणार आहे. हा सावकाश उतरा. आला तर मस्त भिजायचं. मोबाईलला कॅरी बॅग घेतली. कॅमेरा. फुलांची झाडं. चालत चालत आम्ही पोचलो मंदिरापाशी. लाडू हाय.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ जप चालू करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. द्वंद्वातीतं गगनसदृशं विश्वनायक
मंदिरामध्ये आता लाईन लावले पूजेसाठी.
परलोक साधन करावे दुस्तर वरदान कृपा करुणी समर्था. माझी या ठाई वार्ता विपणाची नसेची
हा, ये ये.
विपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री द्वंद्वातीतं गगनसदृशं कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक.
मंदिरामध्ये आता लाईन लावले पूजेसाठी.
परलोक साधन करावे दुस्तर वरदान कृपा करुणी समर्था. माझी या ठाई वार्ता विपणाची नसेची
हा, ये ये.
विपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
मंदिरामध्ये आरती झाली, महाप्रसाद भेटला सगळ्यांना, दर्शन घेतलं लाईनमध्ये राहून, होम हे सगळं व्यवस्थित झालं. त्यानंतर इथं जी पूजेची मांडणी होती तिथंही जाऊन मी आणि लाडूनी छान असं दर्शन घेतलं. आत्ताच आम्ही मंदिरामधून आलो आणि बघा हा बसलाय चालू करून. लाडू काय चाललंय तुझा? हा हो करते तू. ती बाटली खराब केल्याशिवाय लाडू आता दम खात नाही. अरे बापरे, ती खेळणी कोण भरणार आहे पाठीमागली? कोण भरून ठेवणार आहे खेळणी? हम्म हम्म अरे बापरे, कसं डान्स कशा चालू आहे? श्री स्वामी समर्थ. समर्थ बाबराचं काय चाललंय?
तर समर्थ बाबर ब्लॉग्स चॅनलवर पण daily vlog अपलोड करते, तिकडंही तुम्ही पाहू शकता. कम्युनिटीला लिंक देते मी दररोज. दिवसभर कामाचा ताण, ही लाडूला परत त्याची शाळा, ट्युशन, असं डोकं इतकं हँग होते माझं. मंदिरात जाऊन आलं ना तास दीड तास तर शांत एकदम. हे बघा, मला दे त्याला दे थोडं जागा. दिवसभर ह्याचं असं चालू असते चिडचिडपणा आणि त्याच्यामुळं माझा चिडचिडपणा. मंदिरात गेलं ना तास दीड तास फ्रेंड पण सगळ्या भेटतात आणि मंदिरामध्ये छान आरती, मंत्र, सगळं जप सगळं होतं ना, त्यामुळं मग जरा हे गार पडते माझं आणि छान पण वाटते, प्रसन्न. हां हो, छान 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 मस्त. जाताना सगळी साफसफाई करून गेले होते. आल्या आल्या मी आता इथं दिवा अगरबत्ती केलेली आहे. पूर्ण घरातल्या लाईटी लावून घेतल्या. आता पोरांना थोडंसं खाऊ काहीतरी बनवायचा. तर बाहेर वातावरण कसं आहे बघूया आपण. जाते वेळेस थोडासा हलका फुलका पाऊस आलेला. ट्रेन आली, ट्रेन. हे बघा कळ्या उगवायला लागलेत. खूप छान असा सुगंध येतो आमच्या इथं संध्याकाळी पण. ही कुंदा. हे बघा बैल चाललेत. संध्याकाळचा मस्त असा व्ह्यू आहे. 7:30 वाजलेत. बघा संध्याकाळचा व्ह्यू. आभाळ गच्च भरले, काळं कुट. बारीक रिमझिम पाऊस पण चालू झालाय. काय चाललंय? काय झालं?
नुसते का आता दाबलं तर मला म्हणलं, आता दाबलं तर बघू.
श्री स्वामी समर्थ. कोण आहे ते? सम्राट आहे का?
हं? मी नसतो सांग.
कोण आहे ते? लाडू आहे का? आई किती सुंदर आहे, गोड गोड आहे ना, क्यूट आहे. एक डोला मोठा, एक डोला बारीक, नाक कसं आहे. लाडू लाडू लाडू. मस्त अशी पेंटिंग करतो आणि त्याचे फोटो काढून पप्पाला पाठवतो आणि पप्पा तुमचा लाडका सम्राट असं कॅप्शन टाकतो. दादा तुझं माझं जमाना आणि तुझ्याशिवाय करमना आहे आमच्यात. ए तुमच्या दोघाला खायला काय बनवू पटकन सांगा. काय बनवू खाऊ?
खाऊ टाका.
मी बनवलेलं खावं लागेल आता, सांगत नाही.
फोडणीचं भात.
आता दोघांसाठी फोडणीचा भात.
पहिलं भात.
हां, काय झालंय? लय हॅप्पी. कुठं गेलता तू? श्री स्वामी समर्थ. कुणासोबत गेलता?
बूट.
आ?
बूट.
कोण मारलं दादाला? सॉरी बोल, सॉरी बोल दादाला, बोल ना. खाऊ बनवते. भूक लागली ना? भूक लागली बाळाला माझ्या. खाऊ खायचे. भात, फुन्नीचे भात.
आई, पटकन करते.
हम्म? हम्म?
पटापट करते.
म्हणजे करते की.
पटकन.
ही आणते तुला चमचा उलटलं काय तर आण.
चमचा उलट ना.
हम्म.
टिंगते.
बस. आण लवकर.
चपाती लोणचं.
तिखट करू का मिठाचं करू?
तिखट, लाल भडक तिखट.
कोथिंबीर कढीपत्ता टाकू का नको?
हा. टाक ना. ही टाक चटणी.
ती टाकू.
दोन चमचे टाक ह्याचे, दोन चमचे कढीपत्ता. दोन.
2 चमचे टाकल्यावर शी लागेल ती.
<laughs> मला नाही लागत.
कोथिंबीर वरून टाकते. धने पावडर, हळद, लाल मिरची टाकायचं आहे. लाल मिरचीचं नाही चांगलं लागत, थोडं टाक.
लागतंय.
पाणी खाली टाकलं.
बस का अजून?
बस.
पटापटा.
स्वादानुसार नमक
आणि थोडा लिंबू.
लिंबू परत वरून. शिजू तर दे आता.
होय.
5 मिनिटात शिजते
हा सुकून काय
भात फोडणीचा.
बहुत अच्छी सुकून.
छान असा भात तयार झालाय फोडणीचा. दोघांनाही जेवायला देऊया. झालं, एकच मिनिट. लाडू, तू कसा बसलाय? पाय कसे आहेत? Good boy. कसा झालाय भात? आवडला? तिखट लागतोय नाही ना? पोळतोय का? तू काय एवढा नाराज झालाय? झोप आले? लाडू, भात छान आहे. चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ म्हणा. लाडू, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दोघंजण छान इथं फोडणीचा भात खातेत. आता वाजलेत 8 वाजून 50 मिनिट झालेत. तर मी ब्लॉगला इथंच थांबवते. भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना बाय, शुभ रात्री, good night, good night. Shri Swami Samarth.
काय स्वामी समर्थ.
लाडू नाही, लाडू खायचे ना, हसायचं नाही तसं. अभ्यास करते ना बाळ. लालू, काय करते तू? अभ्यास करते? असं झोपून अभ्यास होते का? हम्म? काय खाते तू?
शेंगा.
चेंगा खात खात अभ्यास करते. असा अभ्यास होते का चेंगा खात खात? हम्म?
पाणी.
पाणी आणू. दमला का लय? <laughs>
पाणी.
दमला तू? पाणी आणू.
इथं.
काय करतोय तू अभ्यास?
इथं.
तिथं करतो. वन तू काढतोय का?
इथं.
काढा काढा. Good boy, good boy. बघा, मी 4-5 दिवसापूर्वी ना हे बांबूचं झाड आणलं होतं. कुठं ठेवू कुठं ठेवू म्हणून शेवटी त्याला किचनवर ठेवलंय. हे बघा, किती मस्त संध्याकाळच्या वेळेला टवटवीत दिसतंय. पाणी पण चेंज केले मी त्याचं आणल्यानंतर.
हा, आले का?